थर्मोकॉल मॅन रामदास माने यांची सह्याद्री वाहिनीवर खास मुलाखत पाहूया सविस्तर. माण तालुक्यातील आदर्श गाव लोधवळेचे सुपुत्र आणि पुणे येथील माने ग्रुप ऑफ कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक व आंतरराष्ट्रीय उद्योजक रामदास माने उर्फ थर्मोकॉल मॅन यांची मुलाखत दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात प्रसारित होणार आहे. हे प्रक्षेपण सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित करण्यात येणार आहे. तरी हा कार्यक्रम पाहायला विसरू नका. आंतरराष्ट्रीय स्तरावर थर्मोकॉल उद्योगात आपले वेगळे स्थान निर्माण करणारे, भारतातील पहिले थर्मोकॉल म्युझियम उभारणारे तसेच सामाजिक उपक्रमांत नेहमी पुढाकार घेणारे उद्योजक म्हणून रामदास माने हे महाराष्ट्रात सर्वाधिक परिचित आहेत. त्यांच्या संघर्षमय प्रवासाची कहाणी आणि उद्योग क्षेत्रातील कामगिरी याबाबत या मुलाखतीतून प्रेक्षकांना सविस्तर माहिती मिळणार आहे. या विशेष मुलाखतीत माने यांचा शून्यातून उद्योग जगतातील सर्वोच्च शिखरापर्यंतचा प्रवास, तरुणांना दिलेली प्रेरणा तसेच उद्योजकतेविषयीचे त्यांचे विचार प्रेक्षकांना ऐकायला मिळणार आहेत. दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना उद्योजक बनवण्यासाठी ते कशा प्रकारे मार्गदर्शन करतात याबाबतही ते अनुभव सांगणार आहेत. याचबरोबर माने ग्रुप कंपनीने केलेल्या जागतिक स्तरावरील कामगिरी, मिळवलेले विक्रम आणि सामाजिक कार्यातील योगदान या सर्वांवरही कार्यक्रमात प्रकाश टाकण्यात येणार आहे. त्यामुळे उद्योग जगत, शिक्षण क्षेत्र आणि सामाजिक उपक्रमांत रस असलेल्या प्रत्येकाने हा कार्यक्रम नक्की पाहावा असे आवाहन दूरदर्शन सह्याद्रीने केले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.